नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, अकोला आरोग्य विभागामध्ये मेगा भरती आहे, भरपूर पदे आहे. गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबत जाहिरात आहे. बघा, महापदभरती 2018, कार्यक्रम प्रमुख उपसंचालक आरोग्यसेवा अकोला मंडळ अकोला यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलपैकी रिक्त पदे भरण्याबाबत महापरीक्षा.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज करायचा आहे. जागा बघणार आहोत आपण आता किती आहे बघा. गृहवस्त्रपाल या पदासाठी 7 जागा आहे. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 70% साठी 20 जागा आहे. त्यानंतर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 30% साठी 9 जागा आहे. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी 8 जागा आहे. एक्सरे वैज्ञानिकसाठी अधिकारीसाठी 19 जागा आहे. रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी 70% यांच्यासाठी 8 जागा आहे. रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी 30% यांच्यासाठी 3 जागा आहे. औषधी निर्माण अधिकारीसाठी 30 जागा आहे. आहार तज्ज्ञसाठी 2 जागा आहे. ECG तंत्रज्ञसाठी 7 जागा आहे. दंतयांत्रिकीसाठी 5 जागा आहे. डायलिसिस तंत्रज्ञसाठी 2 जागा आहे. त्यानंतर अधिपरिचारिकासाठी तब्बल 191 जागा आहे. हे शासकीय परिचर्या महाविद्यालयातून ज्या उत्तीर्ण झाल्या आहेत त्यांच्यासाठी 191 आहे आणि ज्या खाजगी परिचर्या महाविद्यालयातून उत्तीर्ण झाल्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 191 जागा आहे. दूरध्वनी चालकसाठी 5 जागा आहे. वाहन चालकसाठी 13 जागा आहे. शिंपीसाठी 1 जागा आहे. सुतारसाठी 1 जागा आहे. वार्डनसाठी 4 जागा आहे. अभिलेखापालसाठी 2 जागा आहे. कनिष्ठ लिपिकसाठी 25 जागा आहे. दंत आरोग्यसाठी 2 जागा आहे. वीजतंत्रीसाठी 2 जागा आहे आणि वरिष्ठ लिपिकसाठी 17 जागा आहे. तर बघा, तब्बल 400हून जास्त पदांसाठी ही मेगा भरती आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज 26/2/2019 पासून तुम्हाला फिल करायचा आहे. म्हणजे उद्या अधिकृत जाहिरात महापरीक्षेवर येणार आहे. उद्यापासून तुम्हाला अर्ज करता येईल आणि 18पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. याची सर्व माहिती, कोणत्या पदाला कोणते क्वालिफिकेशन लागते त्याविषयी सर्व माहिती आपण समोर देणार आहोत तुम्हाला. कनिष्ठ लिपिकसाठी any graduation with Marathi 30 and English 40 typing पाहिजे. वरिष्ठ लिपिकसाठी तुमच्याकडे degree in art, science, commerce or law वरिष्ठ लिपिकसाठी तुमच्याकडे असायला हवा. त्यानंतर वीजतंत्रीसाठी तुमच्याकडे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे SSC असायला हवी आणि ITI असायला हवं. त्यानंतर अभिलेखापालसाठी तुमच्याकडे बघा ग्रॅज्युएशन ऑफ रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटी असायला हवी, certificate or diploma in library science असायला हवं, thorough knowledge of Marathi, desirable experience in library work or record maintenance असायला हवा. Knowledge of foreign language, preference may be given to candidate possessing exceptional qualification or experience or both.
त्यानंतर बघा, नर कारागीरसाठी 10वी असावं, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असावा. शिंपीसाठी 10वी असावं, ITI असावं. वाहन चालकसाठी तुमच्याकडे 10वी असावं, लाईट मोटर व्हेकल लायसन असावं आणि तुम्हाला वाहन चांगल्या प्रकारे चालवता यावं. दूरध्वनी चालकसाठी फक्त 10वी असावी आणि knowledge of Marathi, English and Hindi with a fluency in speaking. अधिपरिचारिकासाठी असावं बघा, अधिपरिचारिकासाठी असावं ज्या परिचारिकांनी भारतीय परिचर्या परिषदेने मान्यता दिलेली सामान्य परिचर्या व प्रसविका प्रशिक्षण यामधील पदविका धारण केलेली आहे किंवा ज्यांनी मान्यताप्राप्त संस्थेची मूळ BSc nursing पदवी धारण केलेली आहे त्या एलिजिबल आहे. दंतयांत्रिकीसाठी have pass secondary school certificate and have pass the dental mechanic course conducted by government dental college and hospital at Bombay or at Nagpur or by any university in India recognized by government and approval by the Dental Council of India. ECG तंत्रज्ञासाठी BSc असावं, फिजिक्स, केमिस्ट्री किंवा बायोलॉजी यापैकी एका विषयापैकी असेल तरी चालेल किंवा त्याविषयी समतुल्य अर्हता. आहार तज्ज्ञासाठी BSc in home science असावं. औषध निर्माण अधिकारीसाठी SSC असावं, डी फार्म असावं. त्यानंतर रक्तपेढी वैज्ञानिकसाठी अधिकारीसाठी 30%, 33 वर्षापेक्षा जास्त वय नसावं. 180 दिवस तुम्ही म्हणजे 180 दिवसापेक्षा कमी नसेल एवढ्या दिवसाकरता तुम्ही वरिष्ठ क्षेत्र कार्यकर्ता म्हणून काम केलेला तुमच्याकडे अनुभव असावा. एक्सरे वैज्ञानिक अधिकारी बघा, विद्यापीठाची विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र किंवा जीवशास्त्र या विषयासह स्नातकाची म्हणजे पदवी डिग्री असावी आणि किंवा व्यवसाय शिक्षणातील एक्सरे किरण, क्ष किरण तंत्रज्ञ या व्यवसाय अभ्यासक्रमातील उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेले असतील आणि शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयातील क्ष किरण सहाय्यक किंवा क्ष किरण तंत्रज्ञ म्हणून केलेल्या कामाचा 5 वर्षाचा अनुभव असेल. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी कोणतं क्वालिफिकेशन हवं आहे? जे उमेदवार शास्त्र या विषयासह माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेले असतील परंतु पुढील अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारास प्राधान्य दिले जातील. ज्या उमेदवारांनी व्यावसायिक वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञ हा व्यवसाय अभ्यासक्रमातील उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेली असेल किंवा ज्या उमेदवारांनी भौतिकशास्त्र व रसायनशास्त्र विषयासह उच्च माध्यमिक शाळा म्हणजे HSC परीक्षा उत्तीर्ण झालेली असेल त्यांना प्राधान्य देण्यात येईल. तर हे आहे विविध बघा, विविध क्वालिफिकेशन आहे. तर महापरीक्षावर तुम्हाला अर्ज करायचा आहे.
आणि तुमची परीक्षा जी असेल ते बघा, 200 गुणांची परीक्षा असेल. तांत्रिक संवर्गातील पदाकरता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयातील प्रश्नांकरता प्रत्येकी 30 गुण याप्रमाणे 120 गुणांची व 80 गुण विषयावरील आधारित, म्हणजे जे तुमचा विषय आहे त्यावर 80 गुणाला विचारले जाईल. आणि मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यावर प्रत्येकी 30 गुण याप्रमाणे 120 गुणासाठी विचारले जाईल. अशी टोटल 200 मार्क्सची तुमची एक्झाम असेल. त्यानंतर वाहन चालक पदाकरता 200 मार्क्सची तुमची एक्झाम असेल, लेखी परीक्षा. त्यानंतर 40 मार्क्सची तुमची व्यावसायिक चाचणी असेल. गट क संवर्गातील जी सर्व पदे आहेत त्यासाठी तुम्हाला 2 तास मिळेल. तुमची 200 गुणांची एक्झाम असेल. तुम्हाला 25% मार्क्स घेणे इसेन्शियल आहे प्रत्येक एक्झाममध्ये. बघा, क्रायटेरिया ठेवलेला आहे त्यांनी. आणि mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. समोरच्या सर्व माहितीसाठी आमच्या चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या.